Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल कापण्या. कापण्या बनवताना गुळाचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर कापण्या फार कडक होऊन जातात किंवा गोड पाणी जर कमी पडलं तरीही कापण्यांमध्ये वरून पीठ घालावं लागतं. असं होऊ नये म्हणून परफेक्ट प्रमाणात रेसिपी आहे, पाहूयात. कापण्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ असा चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण चिरलेला गूळ घेतला आहे त्याच वाटीने इथे सर्व प्रमाण घेणार आहोत. एक वाटी चिरलेला गूळ या टोपात घालून घेतला. आता यात घालूया पाणी. ज्या वाटीने आपण गूळ मोजला त्याच वाटीने साही सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी एवढं पाणी घेतलंय. एक वाटी गूळ त्यासाठी अर्धी वाटी पाणी तुम्ही पाहू शकता. तर आता अर्धी वाटी पाणी यात घातलं. आता आपण हा गूळ आणि पाणी गॅसवर न ठेवता आधीच थोडंसं एक दोन वेळा चमचाने असं हलवून घेऊयात आणि आता गॅसवर ठेवूयात. तर इथे आपल्याला जास्त पाक करायचा नाहीये, तर अगदी हा गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आणि आता हे पहा, सर्व गूळ इथे वितळला आहे. आता गॅस बंद करूयात आणि टोप खाली उतरवून घेऊयात आणि हे गोड पाणी चांगलं थंडगार होऊ द्यायचं. हे पाणी सर्व गार करून मगच पिठात घालायचं. आता इकडे एका मोठ्या ताटात आपण गव्हाची कणिक घेतली एक वाटी भरून. तर ह्याच वाटीने आपल्याला दोन वाटी एवढं कणिक घ्यायचंय. आता सुरुवातीला मी एक वाटी गव्हाची कणिक घेतली, त्यानंतर ही दुसरी वाटी, हे पहा दोन वाट्या कणिक मी एका मोठ्या ताटात घालून घेतले. आता यात घालूया एक दोन चमचा एवढं बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ. वाटीने म्हणाल तर पाववाटीपेक्षा अगदी थोडंसं कमी आहे किंवा पाववाटी म्हणाल तरीही चालेल. त्यानंतर इथे एक चमचा एवढी बारीक कुटून घेतलेली बडीशेप घातली, त्याचबरोबर सुंठ आणि थोडीशी वेलची पूड एक चमचा भरून. त्यानंतर गुळाच्या पदार्थात अगदी थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे त्याची गोडीही बॅलन्स होते. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. मी बडीशेप अशीच थोडीशी भाजून खलबत्त्यात कुटून चाळणीने चाळून घेतली घरीच, किंवा तुम्ही बडीशेप पावडर घातली तरीही चालेल. वेलची आणि सुंठसुद्धा खलबत्त्यात अशी थोडीशी ओबडधोबड कुटून मग नंतर बारीक चाळणीने चाळून घेतली. आता यात घालूया आपण साजूक तूप. तर साजूक तूप आपल्याला जास्त गरम किंवा कडक करायचं नाही, फक्त अगदी थोडंसं तूप वितळून घ्यायचंय. हे पहा, तर तीन चमचा एवढं मी साजूक तूप घेतलं आहे.
आणि साजूक तूप अगदी थोडंसं वितळून घेतलं आणि आता हातानेच हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि चांगल्या तुपाच्या आणि गव्हाच्या कणकेला चांगलं एकसारखं हे चोळून घेऊयात. तर हे पहा, एखाद जर गाठ असेल गव्हाच्या कणकेची आणि तुपाची ती सुद्धा अशी मुळून जाईल. आता हे अशी मूठ बांधून बघायची. मूठ जर चांगली बांधली गेली तर समजायचं की आपलं तूप गव्हाच्या एकाने एक कणाला लागलं आहे. आता यात घालूयात गोड पाणी. गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते सर्व थंड झालं आहे आणि ते गार पाणी यात थोडं थोडं करून घालायचं आणि मग कणिक मळायची. तर हे पहा, अशी ही गोड पाणी यात थोडं थोडं करून सर्व मिक्स करून घ्यायची. आता पुन्हा यात घालूया थोडं पाणी आणि अगदी आता थोडंसं पाणी शिल्लक आहे ते सुद्धा यात घालून घेऊयात. तर असं थोडं थोडं पाणी घातल्याने कणिक एकसारखी ही तिंबली जाते. आता यात अजून थोडंसं राहिले तेही घालून घेतलं. हे पहा, सर्वच मी गोड पाणी यात घालून घेतलं आणि हे चांगलं आपण आता मस्त तिंबून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता इथे अजिबात आपलं पाणी शिल्लक राहिलेलं नाही, परफेक्ट असं प्रमाण होतं आणि याच्या कापण्यासुद्धा फार अशा खुसखुशीत होता. तर हे पहा, आपण असं फोल्ड केलं तर त्याची अशी ही जाळी होते. तर याचे आता तीन भाग करून घेतले आणि असे उंडे बनवून घेतले. आता हे लाटून घेऊयात. तर पोळपाटावर असे हे लाटले जातात. हे पहा, आपण तुपाचं मोहन एकदम परफेक्ट घातलं आहे, त्यामुळे हे अजिबात पोळपाटला चिकटत नाही आणि मस्त अशी याची चपाती लाटली जाते. तर तुम्ही पाहू शकता मी एवढ्या जाळीची ही चपाती लाटली आहे. आता यावर वरून थोडीशी खसखस भुरभुरू. इथे मी तीन ते चार चमचा एवढी खसखस घेतली आहे आणि अशी वरून थोडीशी अशी खसखस घालायची. हवी तेवढी खसखस यावर अशी घालून घ्यायची आणि वरून एकदा पुन्हा लाटणं फिरवून घ्यायचं. थोडीशी लाटून घ्यायची म्हणजे खसखस आतमध्ये दबल्या जाते. आता पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण खसखस लावून घेऊ. तर हे पहा, आता वरून खसखस घातली अजून आणि पुन्हा एकदा वरून असं लाटणं फिरवू. तर दोघंही बाजूने खसखस वरून घालून घेतली. आता याच्या कापण्या करून घेऊयात. चौकोन शेपमध्ये किंवा डायमंड शेपमध्ये आवडेल तशा याच्या ह्या कापण्या कट करून घ्यायच्या. लहान मोठ्या आपल्या आवडीनुसार ह्या कापण्या कट करायच्या. मी इथे थोडासा चौकोन शेपमध्ये डायमंड शेपसारख्याच कट करते. हे पहा, आणि फार पटकन सुद्धा या कट होत आहेत.
आता एक कापणी तुम्हाला उचलून दाखवते. तर हे पहा, अलगद अशी पोळपाटाला न लागता मस्त अशी ही कापणी तयार झाली. तुम्ही पाहू शकता खसखसी किती उठून दिसते. हे पहा, आणि पोळपाटला सुद्धा अजिबात अशी कणिक लागलेली नाहीये. कुठलीही कापणी उचलली तरी तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या कापण्या झाल्या आहेत. खायला सुद्धा ह्या कापण्या तेवढ्याच खुसखुशीत आणि दीड ते दोन महिने ह्या कापण्या तशाच राहतात. तुम्ही मुलांसाठी एकदा केल्या आणि दीड ते दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात याची चव किंवा खुसखुशीतपणा कमी होत नाही. मस्त अशा या कापण्या होतात. तर इथे मी दुसरीही पोळी अशी लाटून घेतली आणि चौकोन भागात हवं तर आपण असं कट करून मग नंतर खसखस घालून घेतली तरीही चालेल. जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही अशी या कापण्या कट करून घेऊ शकता. तर तशीच मी अजून दुसऱ्याही पोळीला वरून खसखस भुरभुरून घेतली आणि कापण्या कट करून घेऊयात. याच पद्धतीने सर्व कापण्या लाटून आणि कट करून घेऊयात. तर इथे मी सर्व कापण्या कट करून घेतल्या डायमंड शेपमध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती पटकन कापण्या उचलल्या जातात आणि मस्त अशा दिसायलाही खूप छान दिसतात. गुळाचा रंगही कापणींवर फार छान आला आहे. आता तळण्यासाठी इथे आपण तेल गरम करून घेतलं. तर इथे आपल्याला जास्त तेल कडक किंवा एकदमच गार तेल नाही ठेवायचं, तर एकदम मध्यम आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपण कापण्या तेलात सोडतोय, पटकन वर येत नाहीये, अलगद हळूहळू वरती येत आहेत. तर हे पहा, सुरुवातीच्या दोन आपण घातल्या होत्या त्याच वरती आल्या. त्यानंतर एकदम हळूहळू या कापण्या वरती येतात, म्हणजे आतून मस्त अशा खुसखुशीत होत येतात. जास्त मोठ्या आचेवर केल्या तर त्या फार लाल होऊन जातात आणि मग कडक होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं की तेल एकदम मध्यम आचेवर गरम करायचं आणि कापण्यासुद्धा मध्यम आचेवरच लाल रंग घेऊन काढून यायचे. तर हे पहा, याच पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घेऊयात. कापण्यासारख्या अशा उलटपालट करून घ्यायच्या आणि बुडबुडे कमी झाले की काढून घ्यायच्या. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता आता तेलाचे बुडबुडेही फार कमी झालेत. तर मस्त अशा लाल रंगावर कापण्या तळून घेतल्या, काढून घेतल्या. तुम्ही पाहू शकता खसखसही मस्त कापणीवर उठून दिसते. आपण गव्हाची कणिकही गाळून घेतली नाही, कोंड्यासहच कणिक आपण तिंबून घेतली तरीसुद्धा तुम्ही ही कापणी अशी चुरल्यावर तुम्हाला अजिबात खरबरीत वाटणार नाही. तर एक कापणी तुम्हाला पहा मी इथे तोडून दाखवते.
तर हे पहा, मस्त अशी चुरल्या जाते आणि खुसखुशीत असा रवेदार हिचा एकन एक कणा मोकमोकळा झाला आहे. तुम्हाला हाताला दिसतच असेल की कसा हा एकन एक कण मोकमोकळा झाला आहे. एकदम बिस्किटांसारखा मस्त असा मैद्याच्या शंकरपाळ्यांसारखा मस्त असा खुसखुशीत आणि रवेदार झाला आहे. कुठलीही कापणी तोडली तरी सुद्धा एकसारखा चुरमा होत आहे. इथे तुम्ही बडीशेप, सुंठ पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण गुळाचं, गव्हाच्या पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण याच पद्धतीने घ्या. आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.